नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण कथा ऐकत आहोत अंतर. लेखिका आहेत शितल दंरदळे, सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. स्वराने घेतलेला निळा शर्ट घालून अर्णव आज इंटरव्ह्यूसाठी तयार झाला होता. आज तरी सिलेक्शन होईल म्हणून खूप तयारी केली होती. आई बाबांचा आशीर्वाद घेऊन तो निघाला होता. मेकॅनिकल इंजिनिअरिंग करून एक वर्ष झालं होतं. कुठेही नोकरी पक्की होत नव्हती. लहान भावाचं शिक्षण चालू होतं. बाबा रिटायर होऊन 2 वर्ष झाले होते. अनेक जबाबदाऱ्या होत्या. आज खूप आशा होती. आवडीची कंपनी होती. जॉब प्रोफाईल मॅचिंग होता. बास, आज काहीही करून सिलेक्ट व्हायला पाहिजे. सर्व पणाला लागलं होतं. गाडीला किक मारून निघाला. कंपनीच्या गेटवर पोहोचला तेव्हा मोबाईलचा मेसेज वाजला. फोन अनलॉक करून पाहिला तर स्वराचा ऑल the best असा मेसेज होता. स्वरा आणि अर्णव कॉलेजची लव्ह बर्ड्स जोडी म्हणून प्रसिद्ध होते. दोघेही एकमेकांना साजेसे. पण परिस्थिती खूप वेगळी होती. स्वरा एका मोठ्या बिझनेसमॅनची मुलगी तर अर्णव मध्यमवर्गीय. स्वराला सर्व सुखासुखी मिळाले होते तर अर्णवला सर्व कमवायचे होते. स्वराला पूर्ण कल्पना होती. पण प्रेमाच्या आड परिस्थिती येत नसते असं म्हणतात. अर्णव अगदी वागायला, बोलायला अगदी साधा सरळ, तसा स्वाभिमानीही होता. स्वरापासून त्याने कसलीही कधीही लपवाछपवी केली नाही. त्याला जमेल, त्याला झेपेल असेच तो गिफ्ट्स किंवा हॉटेलमध्ये तिला फिरायला घेऊन जात असे. स्वराचीही कधी तक्रार नसे. तिने कधीही त्याला परिस्थितीवरून हिणवले नाही. म्हणूनच स्वरा त्याला आवडत होती. अर्णवचं बऱ्याचदा प्रॅक्टिकल वागणं असे. खूप हळवं होऊन विचार केला तर माणसाची प्रगती होणे अवघड असते असं त्याला वाटे. तर स्वरा मनाने विचार करायची. प्रेमानं सगळं जिंकता येतं ही तिची विचारसरणी. अपोजिट्स अट्रॅक्ट्स अशी यांची जोडी होती. पण प्रेम हे अट्रॅक्शनच्या पलीकडचं होतं. Divine love. स्वरालाही कल्पना होतीच. तिने मनोमन प्रार्थना केली की आज अर्णवचे काम होऊ दे. अर्णव कंपनीच्या गेटवर एंट्री करून आत रिसेप्शनला जाऊन बसला. थंड एसीच्या हवेतही त्याला थोडा घाम सुटला होता. तो घटाघट पाणी पिऊन शांत झाला. आता ही वेळ घाबरायची नव्हे. इंटरव्ह्यूसाठी 20 मुलं आली होती. सर्वांना एका हॉलमध्ये बोलवलं गेलं. पहिला राऊंड ॲप्टिट्यूड टेस्टचा होता. तासभराचा पेपर सोडवून सर्व मुलांना बाहेर थांबण्यास सांगितले. या राऊंडमध्ये सिलेक्ट झाल्यावर पुढे टेक्निकल राऊंड होता. पहिल्या राऊंडचा निकाल ऐकण्यास अर्णव कानात प्राण ओतून वाट पाहू लागला. एक एक नाव वाचून दाखवू लागले. अर्णव पोंक्षे. येस! अर्णवच्या नावाचा उच्चार झाल्यावर तो आनंदला. पहिल्याच फेरीत सिलेक्ट झाल्यावर अर्णवला हायसे वाटले. पुढच्या फेरीसाठी आत्मविश्वास वाढला.
या दरम्यान तो कंपनी न्याहाळू लागला. बाहेरून खूपदा पाहिली होती पण आतून आज पहिल्यांदाच पाहत होता. जवळपास 150 लोकांचे क्युबिकल्स दिसत होते. सर्वजण कार्ड गळ्यात अडकवून लॅपटॉपमध्ये पाहत काम करत होते. काहीजण फोनवर होते. काहीजण कॉफीचे कप हातात घेऊन डिस्कस करताना दिसत होते. बाहेर रिसेप्शनचा एरियाही खूप भव्य होता. मीटिंगसाठी स्वतंत्र क्युबिकल्स, मोठे सोफे. एका टेबलावर सर्व ठेवलेले आजचे वर्तमानपत्र. रिसेप्शनला सारखे फोन वाजत होते. दोघी रिसेप्शनिस्ट कॉलमध्ये बिझी होत्या. येणारे जाणाऱ्यांना काय हव्या त्या सूचना करत होत्या. फोन ट्रान्सफर करत होत्या. दुसऱ्या फेरीसाठी 11 जणांना बोलावण्यात आले. हा टेक्निकल राऊंड जास्त किचकट होता. जेव्हा संपला तेव्हा अर्णवला वाटले हा क्लिअर करू शकेल का मी? पोटात गोळा आला. तितक्यात लंच ब्रेक अनाऊन्स झाला. सर्व 11 जणांना कुपन्स देण्यात आले. सर्वजण कॅन्टीनमध्ये मार्गस्थ झाले. इतकं मोठं कॅन्टीन पाहून अर्णवला कुतूहल वाटले. सगळीकडे स्वच्छता होती. एक टेबलवर कप्प्यांची ताटं, चमचे मांडले होते व लगेच पुढे खाण्याचे पदार्थ. त्याने आपापले प्लेटमध्ये वाढून घेतले व तो मोकळ्या टेबलवर खुर्ची ओढून बसला. सगळं कसं सिस्टमॅटिक होतं. भूक तर खूप लागली होती. जेवण आटपून सर्वजण परत हॉलमध्ये येऊन रिझल्टची वाट पाहू लागले. अर्ध्या तासात रिझल्ट आला. दुसऱ्या फेरीतही अर्णव सिलेक्ट झाला होता. यावेळी 5 मुलं सिलेक्ट झाली होती. तिसरी फेरी HR round. ही राऊंड जवळपास फायनल होती. यानंतर कदाचित अजून एक राऊंड होऊ शकतो पण नक्की काही माहिती नव्हतं. आज नशीब आपल्या बाजूने आहे असं क्षणात त्याला वाटू लागले. आता HR round. Arnav फ्रेशरूममध्ये जाऊन फ्रेश झाला. तिथल्या आरशामध्ये स्वतःला पाहून घेतले. केस नीट कंगव्याने सेट करून घेतले. स्वतःला नीटनेटके तयार करून तो सज्ज झाला. हा राऊंड क्रॅक करायचाच. पहिल्या 2 जणांचे इंटरव्ह्यू झाले. अर्णवला कॉल आला. अर्णवने आत कॅबिनमध्ये डोकावून अदबीने विचारले, "May I come in sir?" "Yes, please." 3 sir आणि एक मॅडम टेबल पलीकडे बसल्या होत्या. अर्णवला बसण्यास सांगण्यात आले. प्रश्न सुरू झाले. अर्णव मोठ्या हुशारीने उत्तर देत होता. कुठलेही आपलं बोलणं आगाऊपणाचं वाटणार नाही याची तो काळजी घेत होता. सर्व प्रश्न नीट समजावून तो उत्तर देत होता. पाऊण एक तास इंटरव्ह्यू चालला. "मिस्टर अर्णव, तुम्ही बाहेर थांबू शकता? आम्ही अजून 2 कँडिडेट्सला भेटणार आहोत." चेहऱ्यावर कुठलेही भाव न दाखवता तिथल्या सरांनी सांगितले. अर्णव बाहेर येऊन सोफ्यावर बसला. त्याच्याकडून त्याने चांगली उत्तरं दिली होती. आता सगळं नशिबावर सोडून तो शांतपणे बसला. बाकीच्यांचे पण राऊंड सुरू होते. अर्णवची देवाकडे मनोमन प्रार्थना सुरू होती. सगळ्यांचे राऊंड संपले. जवळपास एक तास मध्ये गेला. HR madam आल्या. "अर्णव, अजून एक जण सिलेक्ट झाले आहेत.
अर्णव हेच ऐकण्यासाठी आतुरतेने वाट पाहत होता. त्याला अतिशय आनंद झाला. देवाचे मनोमन त्याने आभार मानले. कधी एकदा घरी जातोय आणि सगळ्यांना सांगतोय असं त्याला झालं होतं. स्वरालाही लगेच कळवायला हवं. चेहऱ्यावर हसू ओसंडून वाहत होतं. इतक्या दिवसांचं स्ट्रगल अखेर संपलं होतं. त्याने फोन हातात घेतला. तेवढ्यात अर्णवला सांगण्यात आलं, MD सरांना भेटायचंय तुम्हाला, आत या. अर्णवने फोन तसाच खिशात ठेवला आणि तो उठला. अर्णवने फोन खिशात ठेवला आणि आता केबिनमध्ये गेला. अर्णव आत आल्यावर सरांनी उठून त्याला हँडशेक केला. अर्णवला अप्रूप वाटले. अभिनंदन. तुझं स्वागत आहे या कंपनीत मिस्टर अर्णव पोंक्षे. कसं वाटतंय सिलेक्ट झाल्यावर? सर, खूप आनंद झालाय. माझे स्वप्न होते अशा कंपनीत काम करणे. Really grateful sir. मी तुला ओळखतो अर्णव. अर्णवला काही कळलं नाही. तो कधीच भेटला नव्हता. मग हे सर कसे ओळखतील? तो काहीही न बोलता ऐकू लागला. अर्णव, मी मिस्टर राघव जोशी यांचा खूप जवळचा मित्र मिस्टर मानव बर्वे. तू मला ओळखत नाहीस, पण राघवला चांगलं ओळखतोस. स्वराचे वडील. अर्णवच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. याचा अर्थ माझं सिलेक्शन ओळखीने झालं. त्याला प्रचंड राग आला. तो उठून उभा राहिला. थांब, माझं बोलणं पूर्ण ऐकून घे. तुला आम्ही मेरिटवरच सिलेक्ट केलं आहे, यात काही शंका नाही. तुला ही ओळख सांगायचं कारण वेगळं आहे. अर्णवला काही कळेना. बर्वे सर सांगू लागले, अर्णव, राघव माझा खूप जुना मित्र. त्याची एकुलती एक मुलगी स्वरा. खूप मोठी लोकं आहेत ही. जरी तो माझा मित्र असला तरी माझ्यासारखाच कंपनीमध्ये तो सहज विकत घेऊ शकतो. त्याचा सर्वात वीक पॉईंट म्हणजे स्वरा. त्याला जेव्हा तुझ्या प्रेमाबद्दल कळलं तेव्हा तो खूप चिडला. पण राग दाखवून त्याला स्वराला कायमचं दूर करायचं नव्हतं. म्हणून हे प्रपोजल तुला इथे आम्ही चांगली पोस्ट, सॅलरीची नोकरी देऊ, पण तू स्वराला सोडायचंस कायमचं आणि तिला यातलं काहीही कळू द्यायचं नाही. अर्णव हे ऐकून पूर्णपणे हादरून गेला. आत्ताच कुठे सिलेक्ट झाल्याचा आनंद झाला होता आणि आता एकदम त्या आनंदात मिठाचा खडा पडावा तसं बर्वे सरांचं हे बोलणं. प्रचंड चीड आली होती. स्वराचे वडील असं कसं करू शकतात? अगदी आमची चांगली ओळख नाही, पण स्वराच्या तोंडून त्यांच्याबद्दल खूप ऐकलं आहे. त्यांनी कशी शून्यातून सुरुवात केली, किती कष्ट करून हे स्थान मिळवले, अनेक पुरस्कारही मिळवलेत त्यांनी. स्वराला खूप अभिमान आहे त्यांचा. त्याला अनेकदा हे जाणवलं, पण इतका मोठा माणूस असा विचार करेल? फक्त स्वतःचा विचार? पण आमचं काय होईल, कसं होईल? मी स्वराशिवाय आयुष्याचा विचारही कसा करू शकतो? तिच्याशी अशी प्रतारणा करू? डोक्याला अर्णवने हात लावून मटकन खाली बसला.
Think big young man, but you will never get any opportunity like this. You are already struggling for more than a year. शांतपणे विचार कर. Emotions do not build career. अर्णवला जरी चीड आली होती तरी माहिती होतं सध्या काय परिस्थिती आहे मार्केटमध्ये. गेले एक वर्ष तो प्रयत्न करत होता. जॉब्स कमी आणि फ्रेशर्स जास्त अशी स्थिती आहे. घरच्यांची जबाबदारी आहे. करिअर आहे पुढचं. किती दिवस जॉबलेस राहणार? आणि दुसऱ्या साईडला तर स्वरा. त्यांचं खूप प्रेम होतं तिच्यावर. किती स्वप्न पाहिली आहेत दोघांनी. तिला कसं दुखवणार? हे अंतर कसं सहन करू मी? आणि तिला वचनंही दिली आहेत मी. प्रेम आणि परिस्थिती दोन्हीमध्ये अर्णव अडकला होता. बर्वेंनी एक कागद समोर ठेवला. तुला यावर सही करायची आहे. अर्णवने तो कागद वाचला. त्यात सर्व नमूद होतं. अटी मान्य करायच्या होत्या पुढील 2 वर्षासाठी. सरांनी सांगितलेला CTC चा 7 अंकी आकडा खरंच खूप मोठा होता कोणत्याही फ्रेशरला मिळेल त्यापेक्षा. मला वेळ मिळेल का? अर्णव म्हणाला. सॉरी, हे शक्य नाही. तुझा जो निर्णय आहे तो आत्ताच सांगावा लागेल. अर्णव पाणी प्यायला. 5 मिनिटं विचार करून त्याने त्या पेपरवर सही केली. स्वाभिमान, प्रेम सगळं बाजूला ठेवून प्रॅक्टिकल विचार केला होता त्याने. आता कुटुंबाला आणि करिअरला प्राधान्य दिलं होतं. Good decision Mister Arnav. Rest all formalities will be completed. Barve सरांनी लगेचच तो कागद स्वतःच्या ताब्यात घेतला. अर्णव बाहेर आला. फोनवर पाहिलं. घरून कॉल्स आलेले दिसत होते. फोन वाजत होता. त्याने स्विच्ड ऑफ केला आणि घरी निघाला. अर्णव घरी पोहोचला आणि त्याने नोकरी मिळाल्याची बातमी दिली तेव्हा सगळीकडे आनंदी आनंद झाला. आईनं दृष्ट ओवाळून काढली. भाऊ पेढे आणायला दुकानात पळतच गेला. बाबांनी डिटेल्स विचारायला सुरुवात केली. अर्णवने सर्व डिटेल्स सांगितले. पगाराचा आकडा ऐकून तर आईबाबांना विश्वासच बसेना. पेढे आणल्यावर आधी देवापुढे ठेवून अर्णवने सर्वांना नमस्कार केला. तो सर्वांसोबत हसत होता, पण त्यातला आनंदच हरवला होता. भरवलेले पेढा त्याला गोड नाही तर कडू लागत होता. कोणालाच काही सांगू शकत नव्हता. फोन ऑन केल्यावर स्वराचे कॉल्स, मेसेजेस दिसत होते. तो आत खोलीत जाऊन खूप रडला. आपण चूक केली का बरोबर? स्वराला काय वाटत असेल? माझ्या फोनची किती आतुरतेने वाट पाहत असेल ती? स्वतःला दूषणे देत न जेवताच तो झोपून गेला. 2 दिवसात जॉईन व्हायचं होतं. त्याच्या आत त्याला मेडिकल करून रिपोर्ट्स सबमिट करायचे होते. अजून बऱ्याच फॉर्मॅलिटीज अर्णवने कंप्लीट केल्या.
स्वराला बिझी आहे, नंतर बोलतो, भेटू असा मेसेज करून कळवले होते. स्वराला भेटायचे हे त्याला कळत होते पण सांगायचे कसं आणि काय? इकडे स्वराला समजत होतं की काहीतरी बिनसलं आहे. तिचा मेसेज, कॉल अर्णव उचलत नव्हता. आता काय झालं असावं? खूप कामात असेल, जरा वेळ देऊयात, नंतर भेटूया असा विचार करून तिने मनाला समजवले. त्याचा नक्की फोन येईल, मग त्याला सगळं विचारू. कदाचित इंटरव्ह्यू चांगला झाला नसेल म्हणून उदास असावा. अर्णवचं ऑफिसचं सगळं सोपस्कर पूर्ण झालं. आता स्वराला भेटायला हवं. खूप फेऱ्या मारत होता तो घराच्या गच्चीत. तिला न दुखवता काही सांगता येईल का असा विचार, पण त्याने काही कारण सापडेना. शेवटी सर्व खरं सांगायचं, अर्थात वडिलांचं नाव येऊ न देता, असं त्याने ठरवलं. अर्णव आणि स्वराची भेट ठरली. मनात अनेक प्रश्न घेऊन स्वरा आली होती. थोडी रागावलेली होती. अर्णवही प्रचंड अपराधीपणा असल्यासारखा आला होता. स्वराचं मन त्याला दुखवण्याचं होतं. त्याचं वागणं त्याला स्वतःलाच कुडतरत होतं. स्वरा म्हणाली, हाय अर्णव, काय झालंय? तू फोन का उचलत नव्हतास? मला काळजी वाटत होती. कसा झाला इंटरव्ह्यू? अर्णव म्हणाला, हो सांगतो. इंटरव्ह्यू छान झाला, सिलेक्शन झालंय, उद्याच जॉईनिंग होतोय. स्वरा म्हणाली, अभिनंदन, आता मला मोठी पार्टी हवी. अर्णव, धन्यवाद. स्वरा, इतकंच? अर्णव म्हणाला. स्वरा, काय झालंय अर्णव? असा का वागतोयस? मला कळायला हवं. खूप प्रश्न आहेत. खूप राग आलाय मला. तू काहीच बोलला नाहीस तर मला कसं कळेल? अर्णव म्हणाला, शांत हो, मी बोलायलाच आलो आहे. स्वरा, म्हणजे? अर्णव म्हणतो, म्हणजे आपल्याबद्दल, आपल्या नात्याबद्दल. स्वरा म्हणाली, कोणी काही बोललंय का तुला? का माझं काही चुकलंय? अर्णव म्हणाला, नाही, असं काही नाही. मीच विचार केला की आता आपले मार्ग वेगळे व्हायला हवेत. मी हे तुझ्यासाठीच करतोय, इतकंच लक्षात ठेव. आपलं भलं आहे याच्यात. स्वराला त्याच्या कानांवरती विश्वास बसेना. हे काय बोलतोयस नक्की अर्णव? तिला प्रचंड धक्का बसला होता. काय बोलावं कळेना. डोळ्यात पाणी वाहू लागलं. पुढे काही बोलणे अशक्य झाले होते. अर्णवला सहन होत नव्हते. शक्य तितकं शांत राहणं त्याने तिला सावरण्याचा प्रयत्न केला. स्वरा चिडून तिथून निघून गेली. तिच्या डोळ्यात प्रचंड तिरस्कार अर्णवला दिसत होता. त्याला कल्पना होती. तिला दुखवल्याचं केलेल्या पापाला तो कधीही माफ करू शकणार नव्हता. स्वरा निघून गेली होती तिथून. अर्णवच्या एका निर्णयाने दोघात अंतर खूप वाढलं होतं. कदाचित कायमचं होतं. अर्णव एकटाच बसून होता कितीतरी वेळ. तिचे बाबा तिला नक्की यातून सावरतील. अर्णवचे काम सुरू झाले. तो कामात स्वतःला गुंतवू लागला. आता त्याला काहीच आठवायचं नव्हतं. रिकामं राहायचं नव्हतं.
रिकामं राहायचंच नाही तर आठवण का येईल? आणि निर्णय त्याचाच होता. आता मागे फिरून चालणार नव्हतं. सकाळी लवकर उठून कामाला जायचं, रात्री उशिरापर्यंत परत यायचं हाच त्याचा दिनक्रम ठरलेला होता. स्वराचा नंतर फोनही बंद झाला आणि मेसेजही नाही. भेटीचा प्रश्नच नव्हता. कधी कधी स्वराची इतकी आठवण व्हायची की सगळे सोडून पळून तिच्याकडे जावंसं वाटायचं. पण आता खूप उशीर झाला होता. स्वराची काळजी तिचे वडील नक्की घेतील याचा त्याला विश्वास होता. महिना उलटला. पहिला पगार झाला. पगाराचा मेसेज आल्यावर त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटले. जवळपास महिन्याने तो पहिल्यांदाच खुश झाला होता. पटकन फोनवर त्याने स्वराचा नंबर डायल केला. तिकडून कट केला गेला. तो भानावर आला. हे चुकलंच आपलं. असं कसं फोन केला? अजूनही मनात तीच होती. घरी जाताना त्याने सर्वांसाठी गिफ्ट्स घेतले. आई, बाबा, भाऊ सगळ्यांना अर्णवचा अभिमान वाटला. मुलगा किती कष्ट करतोय हेही दिसत होते त्यांना. जसे दिवस सरत होते तसतसे अर्णव आता थोडा रुळला होता. हातात येणारा पगार, बऱ्याच गोष्टी आता त्याने साध्य झाल्या होत्या त्याला. घर नवीन वस्तूंनी सजले होते. नवीन कार आली होती. भावानेही परदेशी एका विद्यापीठात प्रवेश घेतला होता. त्याची सगळी व्यवस्था अर्णवने केली होती. आई-बाबांच्या चेहऱ्यावर बऱ्याच वर्षांनी सुख समाधान दिसत होते. खूप कष्ट, काटकसरीने त्यांनी मुलांना वाढवले होते. अर्णव लहानपणापासूनच बघत होता. पण आता त्यांना सर्व सुखं द्यायची हाच त्याचा ध्यास होता. त्यांना पूर्ण भारत फिरवायचा होता. त्यांची हौसमौज करायची होती. बघता बघता 2 वर्ष सरली. अर्णव आणि स्वराचा काहीही संपर्क आला नाही, झाला नाही. अंतर गडद झालं होतं. अर्णवच्या मेहनतीने आणि प्रामाणिकपणामुळे त्याने पुढचे पद मिळवले. आता घरात आर्थिक स्थैर्य आले होते. नवीन 3 BHK flat book केला होता. तोही एका उच्चभ्रू कॉलनीमध्ये. नवीन घराचा 6 महिन्यात ताबा मिळणार होता. भावाने शिक्षण पूर्ण करून परदेशी नोकरीही मिळवली. तिथेच स्थायिक व्हायचे प्रयत्न त्याचे चालू होते. आई-वडील दोन्ही मुलांची प्रगती पाहून समाधानी होते. तसे सर्व सुरळीत चालले होते. वरून अर्णव खुश होता. पण आतमध्ये झालेली त्याची खोल जखम तो अजूनही विसरला नव्हता. स्वराला दुखावले होते, तिचा विश्वास तोडला होता हे तो कधीही विसरू शकत नव्हता. स्वराचा त्याने कधी शोध घेतला नाही किंवा भेटण्याचा प्रयत्नही केला नाही. पण एकही दिवस किंवा एकही रात्र अशी गेली नाही की स्वराची आठवण झाली नाही त्याला. आई-बाबांनी त्याच्या लग्नाचा विषय काढला. अर्णवने तो टाळाटाळ केली आणि त्याची इच्छाच नव्हती असे सांगितले. मुलाने आता संसारातही सुखी व्हावे अशी अर्णवच्या आई-बाबांची स्वाभाविक इच्छा होती. पण फक्त अर्णवलाच माहिती होतं तो स्वराशिवाय अजून दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नव्हता.
पहिलं प्रेम होतं ते इतक्या सहज कसं विसरू शकणार होता? सकाळी घाईत तो ऑफिसला निघणार तितक्यात पेपरमधल्या बातमीने त्याचं लक्ष वेधलं. प्रसिद्ध उद्योगपती राघव जोशी यांचे अपघाती निधन. अर्णवला बातमी वाचून धक्का बसला. हे तर स्वराचे वडील. हे असं कसं घडलं? स्वरा कशी असेल? कुठे असेल? त्याला काळजीने काही सुचत नव्हतं. त्याने लगेच ऑफिसला कॉल करून तो येत नसल्याचे कळवले. ते जे अंतर त्याने निर्माण केले होते त्याच रस्त्यावर तो परत वळून निघाला होता. भरधाव वेगाने तो स्वराच्या बंगल्यापाशी पोहोचला. ती विमनस्क अवस्थेत बसलेली दिसली. अश्रू वाहून वाहून सुकून गेले होते. खूप धक्क्यात होती. शेजारी बरेच लोक जमले होते. पण अर्णवची नजर फक्त स्वरावर होती. त्याला वाटत होतं की पटकन पुढे व्हावं, तिला जवळ घेऊन आधार द्यावा. पण तो थबकला. तिला कदाचित सहन होणार नाही माझं येणं. अजून दुखावली जाईल कदाचित मला पाहून. नकोच. तिच्या वडिलांच्या मृतदेहाला नमस्कार करून तो निघाला. त्याचं मन त्याला थांबवत होतं, पण तरीही तो थांबला नाही. 2 दिवस स्वराच्या काळजीने तो बेचैन होता. आज त्याने ठरवलेच. ऑफिसमधून सुटल्यावर सरळ तिला जाऊन भेटायचे. तिची विचारपूस करायची. त्याने जाताना पांढरी फुलं घेतली आणि बंगल्याबाहेर उभा राहून तो अंदाज घेत होता. आत कोणी दिसले नाही. आत गेल्यावर स्वरा दिसली नाही. नोकराने त्याला बसवले. स्वराला वर्दी द्यायला तो आत गेला. अर्णव तिची वाट पाहत खुर्चीवर बसला. बाबांच्या फोटोला हार घातला होता. सगळीकडे शांतता होती. एक उदासी भरून होती वातावरणामध्ये. स्वरा तिच्या खोलीतून बाहेर आली. अर्णवकडे न पाहता ती समोर खुर्चीवर बसली. अर्णवने उठून तिला फुलं दिली. फुलं घेऊन तिने बाजूला ठेवली. अर्णव म्हणाला, कशी आहेस? स्वरा म्हणाली, ठीक. अर्णव म्हणाला, मी पेपरमध्ये वाचलं, वाईट झालं. स्वरा, हं. अर्णव म्हणाला, तुला कधी काही लागलं तर मला कळव. मी येईन. तू एकटी नाहीस. स्वराने त्याच्याकडे पाहिलं. काही बोलणं टाळलं. डोळ्यात पाणी तरळले. अर्णवला कसंसंच झालं. त्याला वाटलं पटकन उठावं, तिला मिठीत घेऊन आश्वस्त करावं की मी आहे तुझ्यासाठी कायम. तो उठला, स्वराच्या जवळ गेला. त्याने हात पुढे केले आणि तिला हळूवार उभे केले. स्वराचे डोळे वाहू लागले. अर्णवने तिला मिठीत घेतले. तिच्या पाठीवर प्रेमाने हात फिरवत तो तिला रडू देत होता. कितीतरी वेळ ती तशीच रडत होती, मुसमुसत होती. अर्णवच्या प्रेमळ स्पर्शाने जणू तिच्या दुखऱ्या मनावर फुंकर घातली होती. इतक्यात कोणीतरी बाहेरून आल्याची वर्दी नोकराने दिली. स्वरा अर्णव एकमेकांपासून दूर झाले. एकमेकात नजर मात्र गुंतलेली राहिली. अर्णव म्हणाला, मी फोन केला तर चालेल? स्वरा, तू करशील? अर्णव म्हणाला, हो करतो मी. स्वरा, thanks. Arnav म्हणतो, येतो आता, काळजी घे. स्वरा म्हणाली, हं.
अर्णव घरी येताना विचार करू लागला. स्वरा अजूनही तशीच आहे. इतक्या वर्षांनी भेटल्यावरही आमच्यात कुठलंही अंतर जाणवलं नाही. आमचं प्रेम, विश्वास तसाच आहे. काय तिलाही असं वाटत असेल? नक्कीच. तो स्पर्श अजूनही त्याला जाणवत राहिला. आता वेळ आली आहे तिला खरं काय झालं ते सांगण्याची. सांगू का? ती समजून घेईल का? आता 2 वर्ष होऊन गेलेत की तिच्या आयुष्यात अजून कोणी? नाही, असं नकोच. थोडे दिवस जाऊ देत म्हणून त्याने तिच्याशी फोनने संपर्क ठेवला. तसं औपचारिक बोलणं होत होतं, पण पूर्वीसारखं मनमोकळेपणाने अजून बोलणं झालं नव्हतं. या 2 वर्षात स्वरा कुठे होती? स्वराच्या मनात काय होतं? स्वरा तयार होती का या सर्व विसरायला? की आणखीन काही? त्या मिठीने त्यांच्यातलं अंतर कमी झालं होतं का? अर्णवने स्वराला फोन करून भेटायला बोलवले होते. झालेले सर्व सांगायला, मनातलं सांगायला. या वेळेला एका मोठ्या हॉटेलमध्ये त्याने टेबल बुक केलं होतं. तिने गिफ्ट केलेला निळा शर्टच त्याने घातला होता. तिची आवडती डेअरी मिल्क चॉकलेट, गुलाबाची फुलं, सर्व तयारी करून तो स्वराची वाट पाहू लागला. स्वराने पांढरा शुभ्र सलवार कुर्ता घातला होता. त्यावर मोकळे सोडलेले केस, कानात मोत्याचे डूल, ओठांना हलकीशी लिपस्टिक. खूप सुंदर दिसत होती ती. एक वेगळीच आत्मविश्वासाची चमक तिच्या डोळ्यात दिसत होती. येताच ती मनमोकळेपणाने हसत अर्णवच्या समोर येऊन बसली. अर्णवने आल्या आल्या तिला फुलं दिली. अर्णव, तुला आठवतंय माझी आवडती फुलं? स्वरा म्हणाली. आणि हो, तुझी आवडती कॅडबरीही बरं का, अर्णव म्हणाला. Oh wow, thank you so much, Swara म्हणाली. किती दिवसांनी असा भेटतोय ना आपण, अर्णव म्हणाला. हो, खूप दिवसांनी बाहेर पडली आहे, स्वरा म्हणाली. जे झालं ते वाईट झालं, पण तू आता बरी आहेस ना? अर्णव म्हणाला. वडील आहेत माझे, ते त्यांनी खूप कष्ट घेतलेत माझ्यासाठी, पण आता खंबीर आहे मी. त्यांचा पुढचा कारभार आता माझ्या खांद्यावर आहे, स्वरा म्हणाली. नक्की करशील तू. मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचे बोलायचे आहे, अर्णव म्हणाला. बोल ना, स्वरा म्हणाली. अर्णव म्हणाला. तुला एक विचारू? मी त्यावेळी असा सोडून गेलो तेव्हा तू मला विचारलं नाही कधी की कसं, असं का केलं मी? स्वरा म्हणाली. तो भूतकाळ आता बराच मागे गेलाय आता. आता काय उगळण्यात अर्थ नाही. अर्णव म्हणाला. तरीही तुला सांगायचंय, कारण आता आपलं पुढचं आयुष्य सुरू करायचंय. स्वरा म्हणाली. म्हणजे? अर्णव म्हणाला. माझं अजूनही खूप प्रेम आहे तुझ्यावर. मला लग्न करायचं आहे तुझ्याशी. स्वरा म्हणाली. पण आता असं? मध्ये बराच काळ गेलाय. अर्णव म्हणाला. मी सांगतो सगळं. जेव्हा माझं या कंपनीत सिलेक्शन झालं होतं तेव्हा तुझ्या बाबांच्या सांगण्यावरून MD सरांनी माझ्याकडून अट लिहून घेतली होती.
की मी तुझ्याशी असलेले सर्व संबंध तोडायचे पुढील 2 वर्षांसाठी, तरच ती ऑफर मला देणार होते. आणि तुला माझी परिस्थिती माहितीच होती. तेव्हा मला स्वीकारण्यावाचून काही पर्याय नव्हता. कदाचित त्यांना वाटलं असेल की आपण या 2 वर्षात एकमेकांना विसरून जाऊ. पण आता सर्व नीट होईल. मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत गं. स्वरा म्हणाली. अर्णव, आधीच्या भेटीत आणि आजच्या भेटीत एकच गोष्ट खूप प्रकर्षाने जाणवते ती म्हणजे तूच सगळं बोलतो आहेस, म्हणजे ठरवतो आहेस. त्यावेळी वेगळं व्हायचंही हा निर्णय तुझाच होता आणि आज लग्नाचाही तुझाच आहे. मला एकदा तरी विचारलंस का रे, मी माझ्या मनात काय आहे, मला काय वाटतंय? कदाचित त्या दिवशीच्या मिठीने तुला असं वाटत असेल, पण जेव्हा कदाचित मी तुझ्या कुठल्याही जवळच्या मैत्रिणीशी किंवा मित्राशी अशीच वागले असते. तू त्या दिवशी आपण वेगळं होऊ सांगितलंस याबद्दल मी स्वतःलाच खूप दोषी ठरवलं. तू गेल्यानंतर जवळपास एक वर्ष मी डिप्रेशनमध्ये गेले. इतका मोठा धक्का होता तो सगळ्यांनाच. सगळंच अंधारमय झालं. जगावंसं वाटत नव्हतं. बाबांनी खूप आधार दिला. काउन्सेलिंग सुरूच होतं. जेव्हा बाहेर पडले तेव्हा पुनर्जन्म मिळाला असं वाटलं. मग बाबांच्या बरोबरीने काम सुरू केलं. तुझी आठवण प्रचंड व्हायची. पण मग स्वतःला आवरायचे. परत त्रास करून घ्यायचा नव्हता. अर्णव म्हणाला. बाप रे, खूप दुःख दिलं गं मी तुला. तुझ्यावर हे सगळं ओढवेल याची कल्पना नव्हती. पण त्यावेळी अशी परिस्थिती होती. स्वरा म्हणाली. तुझ्या कॉन्ट्रॅक्टबद्दल मला काहीच कल्पना नाही. माझ्या बाबांनी असं केलं. तेही हेच बोलायचे. मी तुझा विचार करतोय गं. आणि काय चांगलं, काय वाईट हे सर्व तेच ठरवायचे. मी कुठे शिक्षण घ्यायचं, कसं राहावं, कोणाशी बोलावं, कुठल्या शाळा कॉलेजमध्ये जावं, काय शिकावं हे सगळं तेच ठरवायचे. अगदी तू माझ्यासाठी योग्य नाही हा निर्णयही त्यांनी परस्पर घेतला. माझ्याबद्दलचे सर्व निर्णय ते कायमच मला काहीही न विचारता घ्यायचे. मी अगदी लहान असल्यापासून. आई मला खूप लहान असतानाच गेली. त्यामुळे जरी विरोध करावासा वाटला तरी मला ते शक्य होत नव्हतं. अर्थात ते काळजीने, प्रेमापोटी सर्व करायचे. पण त्यात स्वरा कुठेच नव्हती. कधीच नव्हती. पण जेव्हा तू आयुष्यात आलास तेव्हा सारं बदललं. कॉलेजचे जे दिवस किती मोरपंखी होते. तुझ्यासोबत असताना मी स्वतंत्र आहे असं मला वाटायचं. घरात गुदमरून गेलेला श्वास कॉलेजमध्ये आल्यावर तुझ्यासोबत मोकळा व्हायचा. तूही किती प्रेम केलंस माझ्यावर. मीही स्वतःपेक्षा तुझ्यावर जास्त विश्वास ठेवू लागले. तू कधीही मला अंतर देणार नाहीस हा विश्वास होता मला. पण तूही तेच केलंस. माझ्या अपरोक्ष माझ्याविषयी निर्णय घेऊन मोकळा झालास. मी प्रेमाखातर कधी दूर व्हावं, कधी आत याचं प्रेमाखातर परत तुझ्या आयुष्यात यावं, मला काय वाटेल याचा विचार दोघांनीही केला नाही. कायम मला गृहीत धरण्यात आलं. मधल्या 2 वर्षात फक्त बाबांनी सांगितलंय म्हणून तू माझी विचारपूसही केली नाहीस. सर्व पाश एका क्षणात तोडून टाकलेस. त्याचा कॉन्ट्रॅक्ट साईन केलास. मग आपल्या प्रेमात दिलेल्या वचनांचं काय?
मी ठेवलेल्या विश्वासाची किंमत तू कशात मोजलीस? ती ऑफरपेक्षा कदाचित लहानच पडली ना रे? तुझं प्रेम खरं आहे हे नक्की मला माहिती आहे. पण त्या प्रेमात एकमेकांना मोकळा श्वासही घेण्याची मुभा असते ना रे? एकमेकांना विश्वासात घेऊन अनेक निर्णय घ्यावे लागतात. आता आपण लहान नाही आहोत. आता फक्त एक महिना झालाय बाबांना जाऊन, पण अगदी छोटे छोटे निर्णय मी घेतेय. खरं तर कॉन्फिडन्स वाटतोय. हे असं यापूर्वी कधी झालं नव्हतं. आता परत एका सोन्याच्या पिंजऱ्यातून निघून दुसऱ्या सोन्याच्या पिंजऱ्यात मी अडकवून घेऊ शकत नाही स्वतःला. हा निर्णय योग्य की अयोग्य हे काळच ठरवेल, पण हा माझा स्वतःचा निर्णय असेल. मी कधी कोणाला दोष देणार नाही. अर्णव म्हणाला, परत असं, परत असं होणार नाही. स्वरा म्हणाली, सॉरी अर्णव, तुला दुखवते मी, पण नात्यात एकमेकांना ओळखून त्यांना स्पेस देणं गरजेचं असतं. नाहीतर जेव्हा अंतर येतं ते कधीच कमी होत नाही. स्वरा उठून उभी राहिली. तिने उठून अर्णवला मिठी मारली. काळजी घे अर्णव, ऑल the best. आता ती निघून गेली होती. अर्णव बराच वेळ तसाच बसून राहिला होता, निरुत्तर. तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.